नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपल्या C M marathi news चॅनलवर. आज पुन्हा एकदा एक नवीन माहिती घेऊन तुमच्यासाठी सज्ज झालो आहोत. आयफोनच्या क्रेजसाठी किडनी वगैरे विकणे ठीक आहे, पण मित्राचे दोन तुकडे करणे फारच भयानक आहे. अशीच एक क्रूरतेची घटना घडलेली आहे. जुन्या फोनसाठी अतिशय क्रूरतेनं हत्या करण्यात आलेली आहे. पण ही घटना कुठे घडलेली आहे हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. त्यासोबतच तुम्ही C M marathi news चॅनलवर पहिल्यांदा आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारचं बेल बटन देखील प्रेस करून ठेवा, जेणेकरून नवीन आलेली अपडेट सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. आयफोनची क्रेज आणि त्यासाठी किडनी वगैरे विकणारे आपण बरेच पाहिले असतील. किडनी विकणे वगैरेपर्यंत ठीक आहे, पण एखाद्याचे तुकडे करणे हे किती भीषण आहे, ते पण पाच सहा वर्ष जुन्या आयफोनसाठी. एका अल्पवयीन तरुणाने मित्राचा आयफोन अकरा मिळवण्यासाठी मित्राची हत्या केली आहे. नवजोत नावाच्या मुलाकडे आयफोन अकरा होता. त्याचा चोवीस मार्चला वाढदिवस होता. तो कुटुंबासोबत साजरा करून मित्रांसोबत हरिद्वारला जातो असे सांगून निघाला होता, परंतु तो तिकडे गेलाच नाही. दुसऱ्या दिवशी त्याच्या वडिलांना फोन आला की हरिद्वारला जात नसून घरी परत येत आहे, परंतु नवजोत परत घरी देखील आला नाही. रात्री पोलिसांना रेल्वे स्टेशनवर एक मृतदेह सापडल्याची माहिती मिळाली. शरीराचे दोन भाग झाले होते. शरीराचे पोटापासून दोन तुकडे करण्यात आले होते. छातीवर अनेक जखमा होत्या. मृतदेहाची ओळख पटू शकली नाही. या अज्ञात मृतदेहाची ओळख पटवण्यासाठी गावात सर्वत्र पोस्टर लावले होते, पण कोणीही आलं नाही. घरी परत येतो म्हणणारा मुलगा परत आला नाही म्हणून तीस मार्च रोजी हरजिंदर सिंग त्यांच्या मुलाच्या शोधात पोलिसांकडे पोहोचले. अमनजोत नावाच्या त्याच्या मित्राने नवजोतची हत्या केल्याचे पोलीस तपासात समोर आले. त्याच्याकडून नवजोतचा आयफोन ताब्यात घेण्यात आला. त्याला आयफोन हवा होता म्हणून त्याने नवजोतचा खून केला होता. नवजोतचा खून करून त्याने मृतदेह टाकण्यासाठी आणखी एक अल्पवयीन मुलाला धमक्या देत मदत घेतली होती. अमनजोतला अल्पवयीनसाठीच्या कोर्टासमोर हजर करण्यात आले आहे आणि पुढील तपास देखील सुरू आहे. तर अतिशय क्रूरतेनं ही घटना घडलेली आहे. याबाबत तुमच्या प्रतिक्रिया काय आहे हे देखील कमेंटद्वारे कळवा आणि अशाच नवीन ताज्या घडामोडी आपल्या C M marathi news चॅनलवर पाहत रहा. धन्यवाद.